नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं Kaveri's Kitchen Katha या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत केळीचे चिप्स. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी कच्ची केळी घेतलेली आहे. केळी आपल्याला छान स्वच्छ धुवून घ्यायची आहे. मी केळी स्वच्छ धुवून कोरडी करून घेतली आहे. आता आपल्याला केळीला चाकूच्या साहाय्याने कट मारून घ्यायची आहे, कारण आपल्याला केळीची साल काढायची आहे. याप्रमाणे अलगद असे कट मारून घ्यायचे आहे, जेणेकरून साल व्यवस्थित निघेल. याप्रमाणे आपण साल काढून घेतलेले आहे. आता बाकीच्या केळीची देखील आपण साल काढून घेऊया आणि चिप्स बनवायला घेऊया. इथे मी चिप्स करायची किसणी घेतलेली आहे. यावर आपल्याला पातळ असे चिप्स बनवून घ्यायचे आहे. याप्रमाणे आपण चिप्स बनवून घेऊया. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही लांबट आकाराचे देखील या किसणीवर चिप्स बनवू शकता. त्यासाठी केळी आडवी पकडायची आहे. मी इथे गोल आकारातच बनवत आहे. याप्रमाणे आपले चिप्स बनवून झालेले आहेत. आता आपण पुढची तयारी करूया. वाटीमध्ये 1 चमचा हळद आणि 1 चमचा मीठ घ्यायचं आहे आणि पाणी टाकून याचं बॅटर तयार करायचं आहे. पाणी टाकून मिक्स करून घेऊया. पुढे तुम्हाला सांगतेच याचा वापर कुठे करायचा आहे. गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे. कढईतलं तेल छान गरम झालेलं आहे. आता एक एक करून आपण चिप्स सोडून घेऊया. खूप जास्त चिप्स देखील एका वेळी बनवून ठेवायचे नाही, नाहीतर केळी काळी पडते. आता इथे आपण जे हळद मिठाचं बॅटर तयार केलं होतं ते यामध्ये घालायचं आहे. 1 ते 1.5 चमचा मी इथे घालून घेत आहे. यामुळे केळीच्या चिप्सला रंगही छान येतो आणि मिठामुळे त्याला चव देखील येते. पण हे चिप्स तुम्हाला उपवासाला चालणार नाही. जर तुम्हाला उपवासासाठी करायचे असतील तर तुम्ही फक्त मिठाच्या पाण्याचा इथे वापर करू शकता. छान असे आपण कुरकुरीत चिप्स तळून घेऊया. बघू शकता छान असे आपले चिप्स तयार झालेले आहे. सुंदर असे कुरकुरीत चिप्स तयार आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.